नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता सगळेजण भैरवीच्या घरी जेवण करतात, तर जेवण एकदम छान झाले असल्याचे बबलू, सोहम, सारंग बोलतात. तेव्हा आता सारंग म्हणतो की पण एक इच्छा आहे की ताराने आता समोरासमोर गाणं म्हणून दाखवावं. तेव्हा आता सगळेजण ताराला गाणे म्हणण्यासाठी फोर्स करू लागतात. बबलू म्हणतो की होय तारा, तुझं गाणं झालंच पाहिजे. तर सोहम म्हणतो की होय तारा, तू एक तरी गाणं गाच. तेव्हा आता तारा ही सगळ्यांकडे बघत असते. ते ऐकून आता मात्र ताराची घाबरगुंडी उडालेली असते. तेव्हा आता बबलू म्हणतो की तुम्ही उभ्या का अशा, बसा ना. तर आता सारंग देखील ताराला बसावयास सांगतो. भैरवी आता सावलीकडे बघते. तारा आता भैरवी शेजारी बसते. तेव्हा आता ताराकडे बघत भैरवी म्हणते की माझी तारा ना आत्ता गायली असती, पण त्याचं काय आहे ना, ती विठ्ठलाची अगदी निस्सीम भक्त आहे. भैरवी म्हणते की पण ताराचा एक नियम आहे, एकदा का अभिषेक झाला त्यानंतर तारा डायरेक्टली हरिनाम सप्ताहामध्येच गाते. भैरवी म्हणते की तुम्हाला हे सगळं वेगळं वाटेल, पण ताराचा तोच नियम आहे. कारण आपण घरी कसा एखादा देवासाठी नैवेद्य बनवतो आणि देवाला तो नैवेद्य दाखवल्यानंतरच जेवण करतो. भैरवी म्हणते की माझ्या ताराचं सुद्धा असंच आहे, जेव्हा पांडुरंगासमोर ती गाईल ना त्यानंतरच ती सगळ्यांसमोर गाईल. भैरवी म्हणते की आता अभिषेक झाल्यानंतर तारा गाण्याचा रिहर्सल सुद्धा करणार नाही, डायरेक्ट ती आता सप्ताहामध्येच गाईल. भैरवी म्हणते की तेव्हा तुम्ही राग मानू नका बरं का. सारंग म्हणतो बरोबर आहे, मी समजू शकतो. हसतच भैरवी म्हणते की हवं तर सप्ताह झाल्यानंतर सप्ताहामध्ये ताराने गाणी गायले ना, त्यानंतर तुम्ही पुन्हा घरी या जेवण करायला, तेव्हा तारा गाईल. तेव्हा आता सोहम हा ताराकडे बघतो आणि म्हणतो की सप्ताह झाल्यानंतर ताराचं गाणं ऐकण्यासाठी आम्ही पुन्हा येऊ ना. म्हणजे त्याचं कसं आहे ना, तारा ही विठ्ठलाची भक्त आहे. तेव्हा आता त्यानंतर आम्हाला सुद्धा इथे वेळ घालवता येईल आणि जेवण करायला आणि गाणं ऐकायला इथे येता येईल आणि त्यासाठी आम्ही इथे थांबूही शकतो. तेवढ्यात आता बबलू म्हणतो की घर बघायचं राहिलं ना रे सोहम. सोहम म्हणतो की आपण घरातच आहोत ना. तेव्हा बबलू म्हणतो की अरे हात धुवायचा राहिला. आणि बबलू आता सोहमला खुणावतो, तर सोहम म्हणतो हो हो. तारा म्हणते की मॉम, मी यांना आपलं घर दाखवू का? तेव्हा आता हसतच भैरवी म्हणते हो हो दाखव ना. इकडे आता जयंतीने सावलीचा सगळा भूतकाळ ऐश्वर्याला सांगितलेला असतो. तेव्हा आता ऐश्वर्या विचार करते की याचा तर मला काहीच उपयोग नाही आणि हे जरी सगळं मी सारंगला सांगितलं ना त्याचा काहीच उपयोग होणार नाही. ते आता विचार करून ऐश्वर्या म्हणते की हे बघ, तू मला जे सांगितलं ना त्याचा फारसा मला काही उपयोग होणार नाही, या सगळ्याचा तर काहीच उपयोग होणार नाही, पण तू जर एक गोष्ट केली आणि या सगळ्याच्या उलट जर तू सांगितलं ना तर काहीतरी फायदा होईल, असे आता ऐश्वर्या जयंतीला बोलते. जयंती म्हणते की वेगळं सांगायचे म्हणजे काय? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की असं सांगायचं की जगन्नाथच्या प्लानमध्ये सावली ही पहिल्या दिवसापासून इन्व्हॉल्व होती. ते ऐकून आता जयंती हसू लागते आणि म्हणते की मी तयार आहे. आणि त्यानंतर मेकअपचं सगळं सामान खुर्चीवर ठेवत आता जयंती उठून उभा राहते आणि म्हणते की आता तर या गोष्टीची सुरुवात होते आणि याच्यात सुरुवातीचीच व्हिलन आहे आणि या गोष्टीची व्हिलन आहे सावली आणि या गोष्टीचा दुसरा व्हिलन आहे तो म्हणजे जगन्नाथ. अशी ॲक्टिंग आता जयंती करू लागते. जयंती सांगू लागते की जगन्नाथ आणि सावली मेंदळ्याच्या घरी कार्यक्रम असताना तिथे आली आणि तिथे येताच मात्र मेंदळ्याच्या ते घरचं सौंदर्य बघून सावलीचे डोळे दिपले आणि मग सावलीने विचार केला की माझ्या आयुष्यात मी एवढी श्रीमंत कशी होऊ शकते. मग सावलीने विचार केला की या घरची जर मी सून झाली तर हे सगळं साम्राज्य माझं होऊ शकतं आणि जगन्नाथच्या प्लानमध्ये मग सावली इन्व्हॉल्व झाली. आणि मग जगन्नाथने विचार केला की जर या पोरीला आपण हाताशी धरलं आणि या घरात जर सून म्हणून आणलं तर हे सगळे साम्राज्य आपल्या हातात येईल. आणि मग दोघांचा प्लान सुरू झाला असे जयंती आता ऐश्वर्याला सांगत असते. आणि मग जयंती सांगू लागते की जगन्नाथने सावलीसोबत डील केलं आणि तिला सांगितलं, जर माझं तू ऐकलं तर सगळं काही तुझ्या मनासारखं होईल. जयंती म्हणते की मग सावली ती डील ऐकून घाबरली आणि म्हणाली की माझे घरचे खूप साधेभोळे आहे, तो त्यांना हे पटणार नाही. जयंती म्हणते की आणि माझी वहिनीला जर हे सगळं कळलं तर त्या खूप रागावतील, आकाश पाताळ एक करतील आणि मग मला घरातून सुद्धा हाकलून देतील. जयंती म्हणते की फायनली मग जगन्नाथ आणि सावलीची डील झाली. जगन्नाथने सांगितलं होतं, सावली तू मी जे सांगितलं ते करशील ना तर आयुष्य आरामात लोळशील. आणि मग जगन्नाथने सावलीच्या आयुष्यात अमरला आणि सारंगच्या आयुष्यात अस्मिताला आणलं. जयंती म्हणते की त्यांचा सगळा अभ्यास आणि प्लान झाला होता, लग्नाच्या दिवशी अस्मिताला गायब करायचं हे सुद्धा ठरलं होतं. आणि त्यावेळी जगन्नाथने सावलीला सांगितलं होतं, तू फक्त हे नाटक कर की मला हे लग्न अजिबात पटत नाही आणि मी हे लग्न करणार नाही म्हणून. जयंती म्हणते की त्यावेळी सावलीला असं सांगितलं होतं की अशा पद्धतीने मी सारंगच्या आयुष्यात नाही येऊ शकत हो. आणि मोठा ड्रामा करून हे सगळं नाटक झाल्यानंतर मग सावलीने सारंगसोबत लग्नाला तयार व्हायचं हे जयंती आता ऐश्वर्याला सांगत असते. त्यानंतर आता रडत जयंती म्हणते की अखेर सारंग सर आणि सावलीचं लग्न झालंच. आणि जयंती म्हणते की त्यानंतर एवढं मोठं दुःख मी माझ्या हृदयात आत्तापर्यंत साठवून ठेवलं होतं, पण आता मी ठरवलं की नाही नाही, माझ्या घरच्यांना हे सगळं मी सत्य सांगेलच आणि असे म्हणत मग मी हे सत्य घरच्यांना सांगणार, असे आता जयंती ही ऐश्वर्याला बोलते. आणि आता ऐश्वर्याला ते जयंतीचे नाटक ऐकून ऐश्वर्याला आनंद झालेला असतो. पण ऐश्वर्या जयंतीला म्हणते की बस झालं आता, बस खाली. तर जयंती आता ऐश्वर्याला म्हणते की कसं काय वाटलं? तर आता ऐश्वर्या म्हणते की हे सगळं सांगण्यासाठी तू किती पैसे घेशील? पुन्हा आता ड्रामा करत जयंती म्हणते की पैसे? अहो असं काय बोलता तुम्ही, मला पैशात तोलताय का? अहो तुम्ही माझ्या बहिणीसारख्या आहात आणि तुम्हाला पैसे मागायची माझ्यात हिंमतच नाही. आणि त्यानंतर आता ऐश्वर्या ती मेकअपची सगळी किट आता जयंतीला देते आणि म्हणते की आता इथून पुढे लक्षात ठेव, मी जे सांगेल आणि आता तू जे सांगितलं ना तसंच तू घरच्यांना सांगायचं. जयंती म्हणते की आता मी जादूचाच खेळ खेळणार, फक्त तुम्ही मला सांगायचं आणि मी पोपटासारखं मिठू मिठू बोलायचं.
विचार करत आता ऐश्वर्या म्हणते की खरं तर मला तुझ्याशी वाईट वागायचं नाही, पण मी तुझ्यावरती विश्वास ठेवू शकते का? तेव्हा आता जयंती म्हणते की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू शकता आणि बघा आता मी पुढे काय करते ते. आणि जयंती म्हणते की आपण दोघी मिळून ना आता त्या सावलीची चांगलीच वाट लावू. तेव्हा आता ऐश्वर्या विचार करू लागते. इकडे आता भैरवी ही सारंग आणि सावलीसमोर आता बसलेली असते. तेव्हा आता भैरवी म्हणते की आईचं काय चाललंय? तर आता सारंग सगळं काही व्यवस्थित असल्याचे भैरवीला सांगतो. इकडे आता तेवढ्यात सोहम आणि बबलू घर बघून तारासोबत तिथे येतात. तर आता सोहम म्हणतो की मगाशी मी आतमध्ये तारांच्या बाबांचा फोटो बघितला. तेव्हा लगेचच सोहम म्हणतो की आहेत ना ते. तर आता भैरवीच्या डोळ्यासमोर तिचा नवरा आलेला असतो आणि तो कसा घर सोडून गेला आणि तो काय काय म्हणाला हे आता भैरवीच्या डोळ्यासमोर येते. त्याने घर सोडून जाते वेळेस सांगितलं होतं की जसा मी तुला सोडून चाललो ना तशी एक ना एक दिवस तारा सुद्धा तुला सोडून जाणार. आणि ते ऐकून आता भैरवीच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात आता सोहम म्हणतो की म्हणजे मी काही चुकीचं बोललो का? भैरवी म्हणते की नाही, गेल्या कित्येक वर्षापासून आम्हाला सुद्धा हाच प्रश्न पडला आणि आहेत ना ते. तेव्हा आता भैरवी सांगू लागते की ताराचे बाबा ना ते सुद्धा पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. विठ्ठलावरती त्यांची खूप श्रद्धा होती. भैरवी म्हणते की विठ्ठलाच्या भजन आणि कीर्तनात त्यांचं मन खूप रमायचं, एवढं रमायचं की त्यांना स्वतःच्या संसारात देखील कधी लक्ष देता आलं नाही. भैरवी म्हणते की आणि मीही त्यांच्याकडे कधी याविषयी तक्रार केली नाही. असेच एक दिवस भजनाच्या कार्यक्रमाला गेले असताना पुन्हा ते कधीच परत आले नाही. आणि मग माझ्या लहानशा ताराला माझ्या कडेवरती घेऊन मी त्यांना सगळीकडे शोधलं, पण कुठेच ते सापडले नसल्याचे भैरवी आता सारंग, सोहम, बबलूला सांगते. तेव्हा आता भैरवी म्हणते की पोलिसात सुद्धा मी तक्रार केली होती, त्यांनी सुद्धा खूप शोध घेतला, पण माझ्या हातात काहीच आलं नाही. शेवटी फक्त पडली निराशा. आणि मग माझ्या मनाची मीच समजूत घालून ताराला मी माझं जग बनवलं. आणि त्यांचं सुद्धा स्वप्न होतं की तारांनी मोठी गायिका व्हावं. आणि मग मला सुद्धा त्यांचं ते बोलणं आठवलं आणि त्यासाठी मी ताराला खूप रिहर्सल करून आता गायिका बनवलं. खूप मेहनत घ्यावी लागली, पण त्यांचं स्वप्न मला देखील पूर्ण करायचं होतं, असे भैरवी ड्रामा करत आता सारंगला सांगते. आणि ताराला मोठं करण्यासाठी मी त्यामध्ये एवढे रंगले की माझे सगळे सूर मी ताराला देऊन टाकले. आणि त्यानंतर आता भैरवी म्हणते की मला अजूनही वाटतंय की जिथे कुठे ते असतील ना, ताराचा आवाज ऐकल्यानंतर नक्की ते माघारी येतील. आणि त्यानंतर आता भैरवी डोळे पुसत म्हणते की असं झालं माझ्या आयुष्यात. तेव्हा सारंग म्हणतो की भैरवी, तुमच्या आयुष्यात असं काही झालं असेल या असं मला कधीच वाटलं नव्हतं, पण तरीसुद्धा मला तुमचं कौतुक वाटतं. सारंग म्हणतो की आजच्या ह्या जगात एक स्त्री म्हणून पॅरेंट्स होणं आणि ते सगळं हाताळणं खूप अवघड आहे. सारंग म्हणतो की तुमच्या मुलीला खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही वाढवलं, तिच्यावर संस्कार केले आणि एवढंच नाही तर तिला खूप सुंदर अशी गायिका देखील बनवलं. आणि ताराकडे बघत सारंग म्हणतो की मला माफ करा, तुमच्या आवाजाच्या पाठीमागे एवढं मोठं दुःख असेल ना हे मला माहीतच नव्हतं.
म्हणतो की तुझ्या आवाजात जी विठ्ठलाची कृपा आहे ना, तुझ्या आवाजात मला विठ्ठलावरचं प्रेमसुद्धा जाणवतं. सारंग म्हणतो की जेव्हा मी तुझा आवाज ऐकतो तेव्हा तुझा आवाज आणि पांडुरंग मला एकरूप झालेले वाटतात. सारंग म्हणतो की मी जेव्हा तुझा आवाज ऐकतो ना तेव्हा असं वाटतं की एखादे संत विठ्ठलाला आळवणी घालून बोलावत आहेत. सारंग म्हणतो की तुझा आवाज ऐकल्यानंतर मला असं वाटतं की तो आवाज इथला नाही तर तो एका वेगळ्याच विश्वातला आहे. आणि सावली ते सगळं ऐकत असते आणि सावलीच्या डोळ्यात पाणी येत असतं. सारंग म्हणतो की आणि हे सगळं तुझ्या आईवडिलांमुळं घडलं बरं का. तेव्हा आता भैरवीजी म्हणते की खरं आहे आणि त्याच आवाजाची जादू तुम्हाला उद्या बघायला मिळणार आहे. आणि भैरवी म्हणते की माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही इतक्या लांबवरून माझ्या घरी आलात त्याबद्दल आता भैरवी आभार मानते. भैरवी म्हणते की आणि आज सावली माझ्या घरी आली म्हणजे खरी माहेरवासीन झाली, कारण हे सुद्धा तिचंच घर आहे. आणि आता सारंग आणि सगळेजण भैरवीचा निरोप घेऊन निघून जातात. तर तेवढ्यात तारा आता भैरवीला म्हणते की मम्मा, अगं बाबा ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस काय बोलले होते तुला आठवतंय ना? तेव्हा विचार करून भैरवी म्हणते की हो हो आठवतंय ना, मला चांगलंच आठवतंय त्यांचे शब्द. भैरवी म्हणते की तारा तुला आठवतंय का लहानपणी तू एक गाणं गात असताना कुठेतरी गाण्यात अडकली होतीस, तेव्हा ते गाणं सावलीने पूर्ण केलं. आणि ताराला आता ते सगळे लहानपणीचे आता आठवणी आठवतात आणि त्यावेळेस आता आपण कसे गाण्यामध्ये अटकलो आणि पाठीमागे सूर आणि तालामध्ये सावलीने ते गाणं कसं पूर्ण केलं. आणि त्यावेळेस आता सावलीच्या बाबांनी सावलीमधले ते गुण बघून एका क्षणात सावलीने तुझं महत्त्व कसं कमी केलं हे भैरवी ताराला सांगते. आणि त्याच वेळेस मी ठरवलं होतं तारा की हा चेहरा आणि हा आवाज कधीच लोकांच्या समोर एकत्र येता कामा नये. आणि बघितलं का आज तेच झालं. आज कुठे ती सावली आणि दिसतंय का कुणाला तिचं अस्तित्व? भैरवी म्हणते की तारा, मी त्या सावलीला तुझ्या पाठीमागे अशी लपून टाकली ना, त्या सावलीला जरी आता स्वतःचं अस्तित्व शोधावं लागलं ना तरी सुद्धा तिला तिचं अस्तित्व सापडणार नाही. भैरवी म्हणते की आणि जेव्हा तुझे सगळेजण हे असे तुझे वाखाणगी करतील, तुझी स्तुती करतील ना, तेव्हा मला खऱ्या अर्थाने आनंद होईल आणि तो आनंद मी कधीच विसरू शकणार नाही. आणि हा आनंद असा आहे, त्या आनंदासाठी तारा मी काहीही करू शकते, एवढं तू लक्षात घे, असे भैरवी ताराला सांगत असते. तेव्हा आता भैरवी म्हणते की आणि त्यासाठी काही म्हणजे काहीही करीन आणि माझ्या या आनंदामध्ये जर कुणी आड येण्याचा प्रयत्न केला तर त्याचा मी जीवसुद्धा घेईल. ते ऐकून आता तारा म्हणते की अगं मॉम, असं काय बोलतेस? तारा म्हणते की मॉम, तुझ्या बोलण्यात तुला हे असं विक्षिप्त नाही वाटत का? तेव्हा आता भैरवी राग येऊन म्हणते की मला तू विक्षिप्त म्हणतेस? अगं हे सगळं मी कोणासाठी करतेस? तुझ्यासाठीच करतेस ना. भैरवी म्हणते की अगं समोर बघ ना, शत्रूची आपल्यावरती नजर आहे आणि तो आपल्यावरती दबा धरून बसलाय. भैरवी म्हणते की शत्रूसुद्धा खूप बलाढ्य आहे आणि त्याला तोंड आणि टक्कर देण्यासाठी आपल्याला हे असं वागावंच लागणार आहे आणि असं करावंच लागणार आहे, असे आता भैरवी ताराला बोलते. भैरवी म्हणते की आपल्याकडे दुसरा काही पर्यायच नाही आणि हेच आपल्याला करावं लागेल आणि त्यासाठी माझे हात जरी रक्ताने माखले ना तरीसुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. भैरवी म्हणते की तुला माहिती आहे का, तुझा तो भिकारडा बाप जेव्हा आपल्याला सोडून गेला ना तेव्हाच त्याला ठेचून टाकायला पाहिजे होता. माझं चुकलं, मी त्याला सोडून जाऊ दिलं आणि त्याचा आता मला खूप पश्चाताप होतोय. त्याला मी जाऊच द्यायला नव्हतं पाहिजे आणि तिथेच त्याला संपवायला हवं होतं, त्याचा खतमा करायला पाहिजे होता, मारून टाकायला पाहिजे होतं. भैरवीचे ते बोलणे ऐकून आता तारा खूप घाबरलेली असते आणि भैरवी कोणत्या थराला जाऊ शकते याचा अंदाज आता ताराला आलेला असतो. भैरवी विचार करत म्हणते की अगं तारा, तुझा तो भिकारडा बाप पुन्हा जर माझ्या आयुष्यात आला ना तर मी निर्माण केलेली ही तुझी ओळख, हे उभं केलेलं वैभव सगळं काही संपून जाईल तारा. तेव्हा आता बोट करत भैरवी म्हणते की काही जरी झालं ना तुझा तो भिकारडा बाप परत माझ्या आयुष्यात यायला नकोय आणि आपल्या आयुष्यात तर कधीच यायला नकोय आणि जर असं झालं ना तर सगळं काही संपून जाईल. आणि भैरवीचे ते बोलणे ऐकून आता तारा खूप घाबरलेली असते आणि आता भैरवीने जर ताराचा बाप पुन्हा आला तर आपलं सगळं काही निस्तनाबूत होईल, संपून जाईल, साम्राज्य धुळीला मिळवल हे असं सांगून ताराला आता भयानक सत्य सांगितलेलं असतं. तेव्हा आता ताराचा बाप समोर येऊन ताराच्या सगळ्या सत्याचा उलगडा करून सावली हीच खरी गायिका असल्याचे कसे समोर आणणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.